Hindu राष्ट्र जागो जागृती आंदोलन आज इथे घेण्यात येत आहे. तर माझ्या सर्व बांधवांना नम्र विनंती मागे व्हावे. तसेच आपली एक स्वाक्षरी उत्क्रांती घडवू शकते, यासाठी इतिहास बदलवू शकते, यासाठी आहे की त्यांनी आपली एक स्वाक्षरी अवश्य नोंदवावी. तसेच अध्यक्ष यांना विनंती करते की त्यांनी आजच्या या आंदोलनाविषयी दोन शब्द बोलावे.
जय सिया. जगामध्ये जाती व मातीच्या तिथल्या Hindu लोकांवर जे आहे अधर्म लोकांद्वारा भारत सरकारला या संघटनेमार्फत एक विनंती करण्यात येते की भारत सरकारने तत्काळ जे आपल्या बांगले लोक आहेत, भारतीय लोक जे Bangladesh मध्ये आहे, त्यांचा जो नरसंहार आहे, त्यांच्यावर जे अत्याचार सुरू आहे, ते त्वरित त्याची काळजी घेण्यात यावी आणि त्यांच्या जीवाचे होत आहे. आणि आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमाने पाहतोय, जर आपण आज या अशा प्रकारच्या खूप भयंकर आहे, याची एक झेरॉक्स कॉपी किंवा एक ॲडव्हर्टाईज म्हणून आपण Bangladeshकडे पाहू शकतो की Bangladeshमध्ये जे अराजकता बदली आहे, अत्याचार करण्याची शिकवण देत नाही, परंतु आज Bangladeshमध्ये आपण पाहतोय की जे सुरू आहे ते मानवजातीच्या विरुद्ध आहे, लोकांची हत्या होत आहे आणि विशेष करून Hindu.